वाहन चालकावर अन्याय करणारा हिट अँड रन हा काळा कायदा रद्द करण्याची मागणीकरिता संपूर्ण देशात वाहन चालकांनी आंदोलन छेडले होते. दरम्यान दोन जानेवारी रोजी शिरपूर तालुका ट्रक मालक युनियन जय संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर विविध मागण्यांसंदर्भात घोषणा देत मोर्चा काढण्यात आलाय व निवेदन देण्यात आले. शासनाने वाहन चालकांच्या मागणीचा विचार करता व नागरिकांना पेट्रोल, डिझेल व भाजीपाला व इतर वस्तूंचा तुटवडा भासू नये व अशी समस्या निर्माण होईल या भीतीने शासनाने सदर निर्णय तुर्तास मागे घेतल्याने दळणवळण सुरळीत झाले आहे. शासनाने रस्ते अपघातासंदर्भात हिट अँड रन हा कठोर कायदा अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत रस्ते अपघातात अनावधानाने कोणी दगावल्यास वाहन चालकाला दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाखांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. या अन्यायकारक कायद्याविरोधात वाहन चालकांनी राज्यव्यापी बंद पुकारला होता. Majha Khandesh News bureau, Shirpur.